करुणा मुंडे यांना दोन लाख रुपये पोटगी देण्याचा वांद्रे कौटुंबिक न्यायालयाचा निर्णय शनिवारी माझगाव सत्र न्यायालयाने कायम ठेवला आहे. या आदेशामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते माजी मंत्री धनंजय मुंडे यांना मोठा झटका बसला आहे. धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांच्यात गेल्या काही वर्षांपासून वाद सुरू होते. करुणा मुंडे यांनी न्याय मागण्यासाठी वांद्रे कौटुंबिक न्यायालयात धाव घेतली होती. त्यावेळी कौटुंबिक न्यायालयाने करुणा मुंडे यांना दरमहा दोन लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश दिले होते. मात्र वांद्रे न्यायालयाच्या निर्णयाला धनंजय मुंडे यांनी माझगाव सत्र न्यायालयात आव्हाने दिले होते. या आव्हान याचिकेवर शनिवारी सुनावणी झाली. आजच्या सुनावणीत करुणा मुंडे यांच्याकडून मुलाचे पासपोर्ट, जन्माचे प्रमाणपत्र, बँकेचे कर्ज यांसारखी विविध कागदपत्रे सादर करत बायको असल्याचा दावा करणारी कागदपत्रे कोर्टात सादर केली. धनंजय मुंडे यांनी यापूर्वीच करुणा शर्मा माझ्या पत्नी नसल्याचे स्पष्ट केले आहे. त्यांनी तशी कागदपत्रेही कोर्टात सादर केली आहेत. करुणा यांनी सादर केलेल्या वारसपत्राच्या उल्लेखावरून त्या मुंडे यांच्या पत्नी असल्याचे सिद्ध होत नाही. हे वारसा प्रमाणपत्र खोटे आहे. या प्रकरणी त्यांच्याविरोधात कायदेशीर तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. धनंजय मुंडे केवळ काही काळ त्यांच्यासोबत राहिले, पण त्या त्यांच्या पत्नी नाहीयेत, असंही सायली सावंत यावेळी म्हणाल्या होत्या. करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचे अंतिम इच्छापत्र तसेच अन्य सर्व कागदपत्रे न्यायालयात सादर केली. मात्र करुणा मुंडे यांनी सादर केलेली कागदपत्रे खोटी असल्याचा दावा धनंजय मुंडेंकडून करण्यात आलेला आहे. दोन्ही बाजूचा युक्तिवाद केल्यानंतर माझगाव सत्र न्यायालयाने धनंजय मुंडे यांची याचिका फेटाळून लावली. दरम्यान आता मुंडे काय भूमिका घेतात यांच्याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.